Zilla Parishad मराठा सेवा संघ शाखेतर्फे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेतील कर्तृत्ववान महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. भगवा फेटा, जिजाऊंचं चरित्र असलेलं पुस्तक आणि ट्रॉफी देऊन कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची 12 जानेवारी रोजी जयंती आहे. त्यानिमित्ताने शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता जुने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांनी उपस्थितांना राजमाता जिजाऊ यांचं कार्य तसेच महिलांनी होणाऱ्या अन्यायाबद्दल सतर्क राहण्याचे देखील आवाहन केले. सोलापूर जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम यांनीही सर्व उपस्थित महिलांना जिजाऊ जयंतीनिमित्त शुभेच्छा देत जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. दरम्यान मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांच्या नेटक्या नियोजनाबद्दल उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी भरभरून कौतुक केले.